म्हणजे माणूस माणूसच राहील ना पण?
हा.
आणि मी कोण बनेल? तुला काय वाटतं, मी राहील का माणूसच? हा.
ओल्ड ओल्ड होसान तुम्ही.
आणि ओल्ड झाल्यानंतर मग काय होईल?
डेड.
डेथ होईल माझी? अरे बाप रे बाप. मग डेथ झाल्यावर काय होईल मग नंतर? काय?
भूत बनसान पण.
भूत भूत बनेल मी?
पण या गोष्टी आहे की नाही फेकात फक्त.
ऐका रे, काय?
या गोष्टी फेकात फक्त आपल्याला घेऊन त्या पुरते हे लोक व्हिडिओ चॅनल त्याचे त्याचे ते चॅनल असतात, ते रील्स पाहतात, त्याच्यावर हे आपल्याला फक्त घेऊन देण्यासाठी टाकतात.
हा. म्हणजे आपल्याला फक्त भिवून देण्यासाठी टाकतात आणि हे फेक असतात. बघा रे, काय सांगितलं त्याने. कुणा कोणाला भीती, भूताची भीती वाटते तुम्हाला? कुणा कोणाला वाटते? बघा रे बाप. आता श्रवणनी काय सांगितलं? भूत वगैरे काय असतं का?
नाही.
ए ऐका, भूत वगैरे काय असतं का? नाही. खाली बसा, बसा खाली. सर्वांना सर्वांकडून एक चांगल्या प्रकारे माहिती मिळालेली आहे, त्याबद्दल सर्वांचे सर्वांनी अभिनंदन करा, टाळ्या वाजवा त्यासाठी.